कोकण म्हटलं की डोळ्यासमोर येते ती कोकणातील देवभूमी. नाना विविध देवी देवतांची देवालयं व श्रद्धेने उपासनेने भजणारी कोकणी माणसं. कोकणात अजूनही अशी देखील देवालये आहेत ज्यांना बघितल्यावर पुरातन काळ म्हणजे शिवकालीन इतिहास, ब्रिटिशांची राजवट त्या काळी कशी असावी याचा प्रत्यय येतो. आज आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पुरातन काळापासून चालत आलेलं देवस्थान वेंगुर्ला तालुक्यातील शिरोडा गावचं ग्रामदैवत श्रीदेवी माऊलीच्या सहस्त्रचंडी अनुष्ठान सोहळ्यानिमित्त केलेली विशेष आख्यायिका पाहणार आहोत. शिरोडा वासिनी तीच माऊली जगतजननी, तीच माऊली आदिशक्ती, तीच लक्ष्मी सरस्वती, तीच दुर्गा माता, तीच काली माता, तारी संकट ती सकल भक्ता जो स्मरण करी सर्वथा. श्रीदेवी माऊली नमो नमः नमो नमः. माऊली या शब्दातच किती जिव्हाळा आहे. शिरोडा येथील या माय माऊलीला माहेरवाशिणींची आई या नावानेही ओळखलं जातं. आपल्या भक्तांचा आईप्रमाणे सांभाळ करणारी, सर्वांना अभय देऊन सुख सौख्य समृद्धी प्रदान करणारी देवी माऊली ही शिरोडा गावी वास्तव्यास आहे. श्रीदेवी माऊलीचा महिमा अगाध आहे. असं म्हटलं जातं की इथे बोलले जाणारे नवस पूर्ण होतात. देवी भक्तांच्या संकटांना धावून येते हे कित्येक भाविकांनी अनुभवलं आहे. देवीच्या श्रद्धायुक्त उपासनेने इच्छित मनोरथ पूर्ण होतात. यामुळेच वर्षाच्या बाराही महिने या ठिकाणी भाविकांची वर्दळ पाहावयास मिळते. ऐतिहासिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, सामाजिक व राजकीय क्षेत्रात महाराष्ट्रात अग्रेसर असलेलं सिंधुदुर्ग जिल्ह्यातील गाव म्हणजे शिरोडा. समुद्र किनाऱ्यालगतच्या या निसर्गरम्य शिरोडा गावातील श्रीदेवी माऊली हे दक्षिण कोकणातील एक वैभवशाली श्रद्धास्थान. श्रीदेवी माऊली हे पंचायतन देवस्थान आहे. यामध्ये श्रीदेवी माऊली ही मुख्य देवता असून श्रीदेव महादेव, श्रीदेव पुरमार, श्रीदेव नितकारी, श्रीदेवी जोगेश्वरी, श्रीदेव गिरोबा, श्रीदेव जागनाथ व श्रीदेव दांडेकर या देवतांचा समावेश होतो.
तसेच गुढीपाडवा, रामनवमी, हनुमान जयंती, श्री पुरमार देवाची आरती जागर, श्रीदेव नितकारीचा वाढदिवस, श्री पुरमार देवाचा जत्रोत्सव, आषाढी एकादशी, महारुद्र उत्सव, श्रावणात भजनी सप्ताह, भात कापणी मुहूर्त, भागवत सप्ताह, नवरात्र उत्सव, विजयादशमी, कोजागिरी पौर्णिमा, अश्विन पौर्णिमा ते कार्तिक पौर्णिमा पालखी जागर, गुरुद्वादशी, लक्ष्मीपूजन, कार्तिकी एकादशी, तुलसी विवाह, कार्तिक वद्य प्रतिपदा ते एकादशी पालखी जागर, श्रीदेवी माऊली जत्रोत्सव, श्री नितकारी देव जत्रोत्सव, तेल पडखांब उजळणी, श्रीदेव गिरोबा जत्रोत्सव, महाशिवरात्र, शिमगा घटस्थापना, होळी पौर्णिमा, धुलीवंदन हे सण मोठ्या थाटात उत्साहात केले जातात. सगळ्यात मोठा उत्सव केला जातो तो म्हणजे श्रीदेवी माऊलीचा वार्षिक जत्रोत्सव. श्रीदेवी माऊली ही महिषासूर मर्दिनी स्वरूपात रौद्र रूप धारण केली असून चतुर्भुजाधारी आहे. देवीचं तेजस्वी रूप पाहून मन मोहित होतं. आदिमाया म्हणजे श्रीदेवी माऊली व आदिशक्ती म्हणजे श्री महादेव एकाच मंदिरात स्थित असलेलं हे मंदिर भव्य दिव्य मनोहारी आहे. सभामंडप, चौखांब, गोपूर, मुख्य गाभारा अशी या मंदिराची रचना करण्यात आली आहे. सन दोन हजार नऊ मध्ये श्रीदेवी माऊली मंदिरात सहस्त्रचंडी अनुष्ठान सोहळा साजरा करण्यात आला होता आणि त्यानंतर सोळा वर्षांनी पुन्हा एकदा देवस्थान मानकरी, देवस्थान व्यवस्थापन समिती व गावकरी यांनी एकत्र येत चार मार्च दोन हजार पंचवीस ते बारा मार्च दोन हजार पंचवीस या नऊ दिवसाच्या कालावधीत भव्य दिव्य असा सहस्त्रचंडी अनुष्ठान सोहळ्याचं आयोजन केले. या सोहळ्यासाठी संपूर्ण मंदिर परिसर विद्युत रोषणाई करून मंडप घालून सजवण्यात आला होता. आता अनेकांना प्रश्न पडला असेल, सहस्त्रचंडी अनुष्ठान म्हणजे नेमकं काय आणि ते का केलं जातं? तर जाणकारांच्या माहितीनुसार जेव्हा चंडी मंत्राचा जप नऊ वेळा केला जातो तेव्हा त्याला नवचंडी म्हणतात. जेव्हा जप शंभर वेळा केला जातो तेव्हा त्याला शतचंडी म्हणतात. जेव्हा जप हजार वेळा केला जातो तेव्हा त्याला सहस्त्रचंडी असं म्हणतात. सहस्त्रचंडी अनुष्ठान, ज्याला सहस्त्रचंडी महायज्ञ असंही म्हटलं जातं, हा एक धार्मिक विधी आहे ज्यामध्ये शक्ती आणि इच्छा पूर्ण करण्यासाठी दुर्गा सप्तशतीच्या एक हजार श्लोकांचे पठण केले जाते, ज्यामध्ये दुर्गा देवीच्या विविध रूपांचे आणि शक्तींचे वर्णन केले आहे.
हे अनुष्ठान केल्याने भक्तांना शक्ती आणि इच्छित परिणाम मिळण्यास मदत होते व भक्तांच्या कल्याणार्थ हे पठण केले जाते. तसेच देवीचे तेज आणि महात्म्य अधिक प्रफुल्लित व्हावे, देवीचा कृपा आशीर्वाद सर्व भक्तांना मिळावा यासाठी हे अनुष्ठान केलं जातं. या विधी दुर्गा सप्तशतीच्या नियमांशी आणि मंत्रांशी परिचित असलेल्या पात्र आणि पारंगत आचार्य म्हणजेच ब्राह्मणांकरवी करून घेतले जातात. या सहस्त्रचंडी अनुष्ठान सोहळ्यासाठी साधारणतः चौतीस ते पस्तीस ब्राह्मण उपस्थित होते. सहस्त्रचंडी अनुष्ठान सोहळ्यासाठी पूर्ण शिरोडा गाव एकवटला होता. आयोजकांनी व्यवस्थित नियोजन केल्याने बाहेरून आलेल्या भाविकांची गैरसोय झाली नाही. त्याचबरोबर श्रीदेवी माऊली मंदिर परिसर सुशोभीकरण तसेच परिवार देवता मंदिर परिसर सुशोभीकरण, रंगरंगोटी, सभागृह नूतनीकरण व इतर कामांची पूर्णत्वाकडे वाटचाल सुरू असल्याच्या अनुषंगाने संकल्पपूर्तीनिमित्त तसेच श्रीदेवी माऊलीची सोने व चांदीची नवीन उत्सव मूर्ती बनवण्याचा संकल्प करण्याच्या प्रेरणेसाठी श्रीदेवी माऊली देवस्थान विश्वस्त, ग्रामस्थ व भाविक यांच्या सहभागाने हा सहस्त्रचंडी अनुष्ठान सोहळा पुन्हा आयोजित करण्यात आला होता.
मी महा महादेव उर्फ भाऊ अंदुर्लेकर, शिरोडा गावातील वेळागरवाडीतील एक छोट्या गावावाडीतील मी एक व्यक्ती आहे आणि शिरोडा माऊली देवस्थान कमिटीने जे सहस्त्रचंडी यज्ञाचं आयोजन केलेलं आहे, हे एवढं स्तुत्य कार्यक्रम त्यांनी आयोजन केलेलं आहे. त्याच्यात त्यांचं नियोजन आहे ते जबरदस्त आहे. त्यांचं सगळ्या कमिटीचं आणि गावातल्या ग्रामस्थांचं पण सगळ्यांचं मी अभिनंदन करतो आणि सगळ्यांनी मिळून हा कार्यक्रम व्यवस्थित पार पाडलेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मला या परब म्हणजे परब नाही गाव देवस्थान कमिटीने मला जो मान दिला आहे त्याबद्दल मी सगळ्या कमिटीचे खूप खूप आभार मानतो. या असंच हा कार्यक्रम त्यांच्या याने पार व्यवस्थित पाडलेला आहे. आज नववा दिवस आहे, आज गणपतीचं विसर्जन आहे. संपूर्ण कार्यक्रमाला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आता राजन गावडे दोन शब्द बोलतील, बोला.
देवीच्या कौल प्रसादाप्रमाणे आणि आमच्या संकल्पाप्रमाणे झालेला कार्यक्रम आज पूर्ण होत आहे, त्याचा खूप आनंद आहे. तसेच ह्याचं नियोजन आम्ही दोन महिने करत होतो. गेले दोन महिने याचं नियोजन रोज आम्ही करत होतो आणि ते यशस्वी झाल्यामुळे खूप आनंद होत आहे. आणि आज गणपती संध्याकाळी विसर्जन होईल. त्यानंतर उद्याच्या उद्याची दिव दिवसाची सुरुवात करताना आम्हाला असं असं वाटेल की अजून कार्यक्रम वाढला पाहिजे होता, पण छान झाला कार्यक्रम. धन्यवाद.
पहिल्या दिवशी फाल्गुन शुक्ल चतुर्थीला सोमवार दिनांक तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी यजमान देहशुद्धी कुष्मांड होम करून सायंकाळी आजगाव सीमेवरून श्री गणेश मूर्ती सवाद्य मिरवणूक काढून श्रीदेवी माऊली मंदिरात आणण्यात आली. दुसऱ्या दिवशी फाल्गुन शुक्ल पंचमीला मंगळवार दिनांक चार मार्चला सकाळी आठ वाजता मंगलाचरण देवतांना नारळ ठेवणे, देवता प्रार्थना, गणेश मूर्तीचे पूजन करण्यात आले. पुण्यवचन, संभार पूजन, ब्राह्मण पूजन, संभारदान गणपती पूजन, पुण्यवचन मातृका पूजन, नांदी श्राद्ध, आचार्थदिवरण, श्रीदेवी माऊली महापूजन प्राकार शुद्धी, परिवार देवता अभिषेक, महापूजन मंडप प्रवेश, मंडप प्रतिष्ठा, मुख्य देवता स्थापन पूजन, कुमारिका पूजन, सुवासिनी पूजन, आरती, तीर्थप्रसाद असे धार्मिक विधी करण्यात आले. तर त्याच दिवशी सायंकाळी हरिभक्त पारायण श्री हरिहर नातुबुवा पुणे यांचे ऋषी नाभाग चरित्र या विषयावर सुश्राव्य कीर्तन व चेंदवणकर नाट्य मंडळ चेंदवण यांचा ट्रिक्सिनयुक्त नाट्यप्रयोग पतिप्रत्यतेज अर्थात महिमा शिवचक्र तीर्थाचा हा नाट्यप्रयोग सादर करण्यात आला. दुसऱ्या दिवशी फाल्गुन शुक्ल षष्ठी बुधवार दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता धार्मिक विधींना प्रारंभ करण्यात आला. यावेळी सहस्त्रचंडी अनुष्ठान, सप्तशती पाठवाचन, मंगलाचरण शांतीपाठ, प्राकारशुद्धी, स्थापित देवता पूजन, कुमारिका पूजन, सुवासिनी पूजन, श्रीदेवी माऊली ऋग्वेदा संहिता अभिषेक, आरती, तीर्थप्रसाद या धार्मिक विधी करण्यात आल्या. सायंकाळी ब्राह्मण ऐक्यवर्धक संघ आरवली पंचकृषी यांच्या मार्फत स्वराजित या कार्यक्रमातून पंडित अजितकुमार कडकडे यांनी स्वरबद्ध केलेली भक्तिगीते सादर करण्यात आली. रात्री उशिरा वालावलकर दशावतारी नाट्य मंडळ प्रस्तुत कष्टमंजन मारुती हा नाट्यप्रयोग सादर करण्यात आला. तिसऱ्या दिवशी फाल्गुन शुद्ध सप्तमी गुरुवार दिनांक सहा मार्च दोन हजार पंचवीस ला सकाळी सत्य अंबा पूजा, सहस्त्रचंडी अनुष्ठान, सप्तशती पाठवाचन, मंगलाचरण शांतीपाठ, प्राकार शुद्धी, स्थापित देवता पूजन, कुमारिका पूजन, सुवासिनी पूजन, श्रीदेवी माऊली ऋग्वेद संहिता अभिषेक, विशेष पंचामृतादी अभिषेक, आरती, तीर्थप्रसाद, सायंकाळी पूजा आरती असे धार्मिक विधी करण्यात आले.
सायंकाळी हरिभक्त पारायण श्री संदीप माणकेबुवा पुणे यांचे भीममाया अर्थात दुर्गा द्रौपदी या विषयावर सुश्राव्य कीर्तन. त्यानंतर हरवल्ली प्रोडक्शन आरवली निर्मित वसंत सबनीस लिखित दोन अंकी धमाल विनोदी नाटक सौजन्याची ऐशी तैसी सादर करण्यात आले. चौथ्या दिवशी फाल्गुन शुद्ध अष्टमी शुक्रवार दिनांक सात मार्चला सकाळी आठ वाजता सहस्त्रचंडी अनुष्ठान, सप्तशती पाठवाचन, कुंकुमार्चन, मंगलाचरण, शांतीपाठ, प्राकारशुद्धी स्थापित देवता पूजन, कुमारिका पूजन, सुवासिनी पूजन, श्रीदेवी माऊली ऋग्वेद संहिता अभिषेक, विशेष पंचामृतादी अभिषेक, आरती, तीर्थप्रसाद या धार्मिक विधी करण्यात आल्या. त्याच दिवशी सायंकाळी दुर्गा नमस्कार पूजा करण्यात आली व बेधुंद हिंदी मराठी सिनेगीतांचा अनोखा नजराणा सादर करण्यात आला. पाचव्या दिवशी फाल्गुन शुद्ध नवमी शनिवार दिनांक आठ मार्च दोन हजार पंचवीस ला सकाळी आठ वाजता सहस्त्रचंडी अनुष्ठान, सप्तशती पाठवाचन, मंगलाचरण, शांतीपाठ, प्राकारशुद्धी स्थापित देवता पूजन, कुमारिका पूजन, सुवासिनी पूजन, श्रीदेवी माऊली ऋग्वेद संहिता अभिषेक, आरती, तीर्थप्रसाद ह्या धार्मिक विधी करण्यात आल्या. सायंकाळी ब्राह्मण ऐक्यवर्धक संघ आरवली पंचकृषी यांच्या माध्यमातून श्री गदी माडगुळकर आणि सुधीर फडके यांची अजरामर संगीतमय निर्मिती निवडक गीत रामायण, भजन सम्राट बुवा श्री भगवान लोकरे, भजन सम्राट बुवा श्रीधर मुणगेकर यांचा पारंपरिक डबलबारी भजनाचा सामना सादर करण्यात आला. सहाव्या दिवशी फाल्गुन शुद्ध नवमी रविवार दिनांक नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता सहस्त्रचंडी अनुष्ठान, सप्तशती पाठवाचन, मंगलाचरण, शांतीपाठ, प्राकार शुद्धी स्थापित देवता पूजन, श्रीदेवी माऊली ऋग्वेद संहिता विशेष पंचामृतादी अभिषेक, अग्निस्थापन, ग्रहमंडल स्थापन पूजन, वास्तुभाग ग्रहयज्ञ, सप्तशती पाठ हवन, कुमारिका पूजन, सुवासिनी पूजन, लघुपूर्णा आरती, तीर्थप्रसाद या धार्मिक विधी करण्यात आल्या. सायंकाळी अष्टावधान सेवा करण्यात आली. रात्री साडेनऊ वाजता सरगम म्युझिकल नाईट शिरोडा यांचा ऑर्केस्ट्रा सादर करण्यात आला. सातव्या दिवशी फाल्गुन शुद्ध एकादशी सोमवार दिनांक दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता प्रारंभ सहस्त्रचंडी अनुष्ठान सप्तशती पाठवाचन, अगलाचरण शांतिपाठ, प्राकार शुद्धी, स्थापित देवता पूजन, श्रीदेवी माऊलीची विशेष गंधपूजा, अग्नि अर्चन, सप्तशती पाठ हवन, कुमारिका पूजन, सुवासिनी पूजन, लघु पूर्णाहुती, आरती, तीर्थप्रसाद या धार्मिक विधी करण्यात आल्या. सायंकाळी कुमारी निधी जोशी यांचे नाट्यगीत, हरिभक्त पारायण कुमारी नेहा उपाध्ये गोवा यांचे कृष्ण सुदामा भेट या विषयावर सुश्राव्य कीर्तन. रात्री साडेनऊ वाजता मिक्स अभंग रिपोस्ट भक्तिगीताचा अनोखा संगम हा सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आला. आठव्या दिवशी फाल्गुन शुद्ध द्वादशी मंगळवार दिनांक अकरा मार्च दोन हजार पंचवीस ला सकाळी आठ वाजता सहस्रचंडी अनुष्ठान सप्तशती पाठ वाचन, मंगलाचरण शांतिपाठ, प्राकार शुद्धी, स्थापित देवता पूजन, श्रीदेवी माऊली षोडश सहस्त्र पुष्प समर्पण, सप्तशती पाठ हवन, कुमारिका पूजन, सुवासिनी पूजन, लघु पूर्णाहुती, आरती, तीर्थप्रसाद या धार्मिक विधी करण्यात आल्या. नवव्या दिवशी फाल्गुन शुद्ध त्रयोदशीला बुधवार दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीस ला सकाळी आठ वाजता सहस्रचंडी अनुष्ठान सप्तशती पाठवाचन, मंगलाचरण शांतिपाठ, प्राकार शुद्धी, स्थापित देवता पूजन, अग्नि अर्चन, सप्तशती पाठ हवन, श्रीदेवी माऊली तर्पण, योगिनी बलिदान, क्षेत्रपाल बलिदान, महापूर्णाहुती अभिषेक, अग्निपूजन, विभूती धारण, कुष्मांड बलिदान, आचार्य पूजन, ब्राह्मण पूजन, दक्षिणा प्रदान, श्रेयोग्रहण, सामुदायिक गाऱ्हाणे, महाआरती, आशीर्वाद ग्रहण, महाप्रसाद या धार्मिक विधी करण्यात आल्या. सायंकाळी राष्ट्रीय कीर्तनकार हरिभक्त पारायण श्री चारुदत्त बुवा आफळे पुणे यांचे धर्मवीर संभाजीराजे या विषयावर सुश्राव्य कीर्तन. सिंधू संकल्प एंटरटेनमेंट प्रायव्हेट लिमिटेड निमित्त सिंधू संकल्प अकादमी आयोजित अयोध्या महानाटक भारत पर्वातील एक अलौकिक धर्मयुद्ध हा नाट्यप्रयोग सादर करण्यात आला. सायंकाळी सवाद्य श्रीदेवी माऊलीचा पालखी सोहळा साजरा करण्यात आला आणि त्यानंतर ढोल ताशांच्या गजरात श्री गणरायाचे विसर्जन करून भव्य दिव्य सहस्त्रचंडी अनुष्ठान सोहळ्याची सांगता करण्यात आली.
शिरोडा गावची माजी सरपंच शुभांगी कासकर. मी या गावची रहिवासी आहे. मी या देवस्थानच्या ह्याच्यात खूप मदत केलेली आहे. मला आता अकरा दिवस कार्यक्रमाचा मी भाग घेतला. मला तर खूपच चांगलं वाटलं, कारण आपले शेजारी पाजारी, मैत्रिणी, मित्र सगळे भेटले, गावातले लोक भेटले, खूप उत्साह आनंद झाला. आणि हा कार्यक्रम इतक्या चांगल्या प्र प्रकारे घडला की खरंच आठवण राहण्यासारखी हा कार्यक्रम झालेला आहे.
माझं नाव मनाली श्रीपाद मसूरकर आहे. चार तारीखपासून ते बारा तारखेपर्यंत आपल्या शिरोडा गावामध्ये सहस्त्रचंडी हा सोहळा संपन्न होत आहे. नऊ दिवस मी इथे उपस्थित आहे. खूप छान प्रकारे हा कार्यक्रम झालेला आहे. येणाऱ्या भाविक भक्तांना माझ्याकडून खूप खूप हार शुभेच्छा.
सर्वांना माझा नमस्कार. माझं नाव सौ विनया विद्याधर शिरोडकर. मी रत्नागिरी रत्नागिरी जिल्ह्याची माहेरवाशीण आहे आणि शिरोडा गावाची सिंधुदुर्गाची सासूरवाशीण आहे. ह्या आमच्या गावात पंचक्रोशीत असा पंधरा वर्षाने तो भक्तीचा महासागर असा आला आहे, कारण पंचक्रोशीतले सगळे गाव इथे भक्तिमय झाले आहेत. सगळ्या गावच्या देव्यांच्या ओटी इथे ओटींचं इथे आगमन होतं. गावातील सर्व महिला एकमेकीच्या हाताला हात धरून उत्तम असा म्हणजे प्रत्येक स्त्री सेवा अशी उत्तम करतात. आणि म्हणजे प्रत्येक मंडळींनी म्हणजे पुरुष म्हणा स्त्रिया म्हणा प्रत्येकाने अशी उत्तम स्त्री सेवा केली आहे. म्हणजे सकाळी सहा पाच वाजल्यापासून रात्रीपर्यंत अकरा वाजेपर्यंत प्रत्येकजण आपापल्या परीने प्रत्येक स्त्री सेवा करत आहे. इथे पंचक्रोशीतल्या सगळ्या पालख्या येत आहेत देवीच्या दर्शनाला. आमचं शिरोडा गाव असं भक्तिमय झालं आहे. या गावात या गावाचा महिमा खूप मोठा आहे आमच्या देवीचा आणि आमचं सौभाग्य की आम्ही शिरोडा गावच्या सासूरवाशीण आहोत. आणि सगळ्यांनी परत आमच्या देवीच्या दर्शनाला नक्की या. धन्यवाद.
दररोज सायंकाळी आठ वाजता महाआरती करण्यात आली. हजारो भाविकांनी तीर्थप्रसादाचा, महाप्रसादाचा लाभ घेतला. या संपूर्ण सोहळ्याला पंचक्रोशीतील, तालुक्यातील, मुंबई, पुणे, गोवा येथील भाविकांनी दर्शनासाठी लांबच लांब रांगा लावल्या होत्या. खास वैशिष्ट्य म्हणजे शिरोडा गावाला लागून असणाऱ्या गावातील तसंच पंचक्रोशीतील मानकरी, शिमधडे मानकरी यांची उपस्थिती या अनुष्ठानादरम्यान ऐक्याची ठरली. पंचक्रोशीतील मानकरी अंधारूपी देवता आई माऊलीच्या भेटीसाठी मंदिरात आल्यावर देवतांच्या भेटीगाठी घडून आल्या. शिमधडे व भेटीसाठी आलेल्या इतर देवस्थान मानकऱ्यांचा ही या सोहळ्यात मान ठेवून सन्मान करण्यात आला. तसेच शिरोडा गावातील प्रत्येक वाडी एकत्र येत अगदी वाजत गाजत नाचत वाडीवर सर्वानुमते एक ओटी मंदिरात घेऊन येत ही प्रथा वेगळी आणि पाहण्यासारखी होती.
अजून एक वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे शिरोडा गावात असलेली माणसांची एकी या कार्यक्रमातून दिसून आली. या गावकऱ्यांनी सिद्ध केलं की एकीच्या बळावर कोणतीही गोष्ट साध्य करता येते. गावातील प्रत्येक व्यक्तीचा या सोहळ्यात हातभार लागला. महिलांनीही कंबर कसून या कार्यक्रमाची यशस्वी होण्यासाठी मेहनत घेतली. या सर्वांच्या मेहनतीने हा संपूर्ण सोहळा निर्विघ्नपणे संपन्न झाला. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ऐतिहासिक वारसा लाभलेल्या पर्यटनरूपी शिरोडा गावात सर्व अबालवृद्ध, महिला वर्ग, मानकरी, ग्रामस्थ यांच्या प्रमुख उपस्थितीत ग्रामदैवत आई माऊलीचा भव्य दिव्य सोहळा भावपूर्ण वातावरणात संपन्न झाला. नेहमीच भक्तांना अभय देणारी, भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणारी ही आई माऊली आणि तिचा कृपा आशीर्वाद सदैव भक्तांच्या पाठीशी राहावा ही आमच्या live in Maharashtra news चॅनलच्या माध्यमातून सविनय प्रार्थना.